वंशी विभूषित करा नवनीर दाभा पीतांबरादरुणबिंब फलादिरोष्ठात् पूर्णेन्दु सुंदर मुखात अरविंद नेत्रात कृष्णात् परम किमपि तत्व अहं न जाने, कृष्णात् किमपि तत्व अहं न जाने. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीमद महावाक्य निर्वचन तथा श्रीमद भगवद्गीता या द्वय ग्रंथावर व्याख्यान, त्यानिमित्ताने आजचा हा शुभारंभ आणि या शुभारंभाच्या आजचे सभेचे अध्यक्ष परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर बुलढाणा निवासी बाबा, ज्यांची पूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे, ज्यांनी अनेक लोकांना अपर धर्मापासून काढून परधर्मी लावलं गीतेच्या माध्यमातून, असे बाबाजी जे आजच्या संपूर्ण जवळजवळ 40 दिवस चालणारा जो प्रोग्राम आहे या प्रोग्रामचे प्रवाचक आहे, असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर जालनापूरकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते सभामंडप उद्घाटन झालं असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर आसनाख्य बाबाजी, ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर माहूर पीठाधीश माहूरकर बाबाजी शास्त्री, व्यासपीठावर सर्वच असलेले उपस्थित गुरुजन, संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनींनो, आपण आजपासून या महावाक्य निर्वचन या प्रकरणाच्या माध्यमातून श्रवण करणार आहात. आजच्या 800 वर्षापूर्वीचा विचार जर केला तर आमच्या स्वामी चक्रांचं तत्वज्ञान तळगाळापर्यंत जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम स्वामींनी केलं. त्यामध्ये एक छोटंसं उदाहरण डोमेग्रामचं मला आठवतं की स्वामी उंच मठात बसलेले आहेत आणि समोर एक अज्ञान बाईसा प्रल्हाद बाईसा आहेत. स्वामी म्हणतात, बाई तुला देव कळला का? तिला देवच माहीत नव्हता, परंतु तरीही 2-3 वेळा स्वामींनी तिला विचारलं. स्वामी वर जायचे, नेवाशाकडे पाहायचे, परंतु परत परत त्या प्रल्हाद बाईसाने विचारलं की देव काय? तेव्हा स्वामींनी साध्या सोप्या शब्दात देव सांगितला, देव काष्टाचा नव्हे, चित्रीचा नव्हे, पट्टीचा नव्हे, देव तो अशा प्रकारचा अगम्य आहे ज्याचा अंत लागू शकत नाही. असा असलेला देव आमचे जालनापूरकर बाबा आज निश्चितपणे या तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांच्या अंतःकरणात पोहोचवतील. निश्चितपणे बाबांना जे व्याकरणामधून ब्रह्मविद्याशास्त्रातून अनेक ग्रंथामधून त्यांनी वाचन केलेलं आहे आणि प्रत्येक फैलीतून ते महावाक्य असो का भगवद्गीता असो, या प्रत्येक माध्यमातून आपल्यापर्यंत साध्या आणि सरळ सोप्या भाषेतून हा देव आपल्या अंतकरणात पोहोचवणार आहे. फक्त एकच माझी विनंती आहे, परिसरातल्या सर्व वासनिक बंधू भगिनींनी याचा अवश्य लाभ घ्यावा एवढी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.